म्हणलं एखादा ब्लॉग बनवा युट्यूबला. तर तुमचं कसं चाललंय युट्यूब फॅमिली? तर मी आज काय पाहतो आम्ही दोघं, तुम्ही बघू शकता कैफला. काय बाय, काय चाललंय?
काहीच नाही.
लय निवांत.
लय निवांत.
आज काय रीलचं नियोजन आहे का नाही?
आता काय रील्सचं नियोजन पोस्ट बंद झालंय काय आता घर.
तुम्ही बघू शकता हे येड्या गांडीच्याने माईक कुठं लावलाय बघा बरं तुम्ही आता बघा.
कसं आहे पब्लिक? हा, आपलं सबसे अलग आणि आपली झलक आहे. हा.
हा, विषय नाही.
हे सोप्पं आहे काय? हा.
सोपं आहे काय का? काय नियोजन मग?
काहीच नाही, हुक.
मग मग गांडी होतो असं ना?
हा. हम्म. हम्म. काढ पॅन्ट.
हा? मग काय ते. अरे काय आहे म्हणलं, काय रील्सच काढू वाटत नाही. काय खरं आहे भाऊ, आपल्यासारख्यांचं सगळं मार्केट उतरलंय. लोक आपल्याला सपोर्ट बी करा. आपल्या इंस्टाग्रामला चोवीस पॉईंट पाच फॉलोअर्स आहेत, तरी बी आपल्याला लोक सपोर्ट करा. तर तुम्ही बघू शकता आम्ही दोघं आज बसलेलो इथं निवांत.
झाडा झुडपात. हा, लय अवघड आहे.
घेणं ना देणं आणि कंदील लावून देणं. होय, घर घराकडं आमचं दाराकडं.
हा.
तुला कळलं असेल काय ते मी काय म्हणला.
हा, मग आपल्या पब्लिकला माहिती नाही इंस्टाग्रामचे.
हम्म.
ते बघत असेल तर त्यांना खरंच कळल.
इंस्टाग्रामचे आपले व्हिडिओ बघत असेल तर त्यांना कळलं असेल की आम्ही काय म्हणलो, घर घराकडे काय दाराकडे. होय काय ते.
हा, ठेशन दे का ना का ठेशन.
हा?
<laughs> मग काय विषय अजून? चल आसिफ भाई, आपण जाऊ आता.
बघा येड्या झाल्या, तुम्ही बघू शकता माईक कुठं लावलाय बघा. आहे का काय याला कुठं करावा कुठं न्यावा का नाही ती बी पंचायत पडली हा. कसं करतो बघा, तुम्ही बघू शकता याच्याकडे निव्वळ येडा धावा आहे. चला आता आम्ही येतो, चाललो आम्ही तुम्हाला आमचं श्रीगोंदा दाखवतो फिरवताना.
चला.
तुम्ही बघू शकता आम्ही फिरायला चाललो आता, तुम्हाला आम्ही सगळं दाखवतो. काही पॅच आपले कॅन्सल रील्स, काही आपल्या रील्स कॅन्सल झाली, तू काय म्हणू शकतो का? काय बोलू शकतो दोन शब्द?
काहीच नाही बोलू शकत आता.
का रे?
बोलण्यासारखं काय राहिलंच नाही.
का बरं?
रील्सच कॅन्सल झाली.
कशामुळं?
त्याच्यामुळे आज तुलाच माहिती.
तर भावांना आशीर्वाद. तुम्ही बघू शकता दौंड काष्टी रोड,
सचिन पाचपुते कुकरच्या समोरच बटन दाबून द्यायचं.
गावात प्रचाराच्या गाड्या फिरतात. तुम्ही बघू शकता हे ट्रॅक्टरची शोरूम आहे. आणि आज गेडे धो गेडे सगळे दोघं आज चाललेले आहे बघा, तुम्ही बघू शकता बघा.
यो मामा बघा.
बघू शकता हे मामा गाडीवर चाललेले आहे मामा. मित्रांनो मित्रांनो तुमचं काय चाललेलं आहे? तुम्हाला मी आज श्रीगोंदा दाखवतो, इकडे लक्ष देऊन बघा. आणि आम्हाला टिंगल करायचं सवय, तुम्ही काय नाराज होऊ नका. उलट तुम्ही बी हसा आणि आम्हाला बी हसा आणि तुमच्या मित्रांना बी शेअर करून हसवा, बरं का?
हा.
आणि घर घर मित्रांनो काही कार्यक्रम असल्यामुळं त्या पार्किंगला गाड्या लावल्या, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आता आम्ही श्रीगोंद्याच्या टेंबावर आलोय वरती. मित्रांनो, काय पण तुझं काय म्हणणं आहे गोष्टीवर?
माझं काहीच म्हणणं नाही या गोष्टीवर आता.
का रे?
काय आता बोलून काय फायदा नाही.
आज मित्रांनो, आम्ही डॅमवर खाली चाललोय, तुम्ही बघू शकता. हा आमचा श्रीगोंदा आहे.
तुम्हाला हवेचा आवाज येत असेल पण इग्नोर करा.
तुला हवेचा आवाज येत असेल. खेळते हवी आणि सगळ्यांनी हवामानाचा अंदाज घेतला पाहिजे जरा बाहेर येऊन. खरं आहे का नाही?
हा, हे बघा
तुला काय वाटतं काय? तर तुम्ही बघू शकता, हे रिव्हर पार्क आहे, श्रीगोंद्याची बिल्डिंग.
बाउन्सर थांबलाय बाहेर.
तिकडे बाउन्सर थांबलेले आहेत. ते आमच्याकडे बघा आम्हाला हात करतात, थांबा थांबा. हा, आम्ही इथं चक्कर मारायला आलो. आता रील्स कॅन्सल झाल्यामुळे आमचं वातावरण जरा तापलंय व्हय काय करू.
हा, आता इथून जायचंय सोल भाई दुकानात, मोबाईलला कव्हर घ्यायचंय.
मोबाईलला कवर घेऊन टाकू काय. आणि उद्या आपल्या रील्स कोणत्या परिस्थितीत टाकावंच लागणार आहे का नाही?
हम्म,
काय म्हणणार तुझं या गोष्टी?
काहीच नाही म्हणणं माझं. झाकण झुल्यान कंदील लावे.
नाही ना, तसं नाही भाऊ, ते चुकलं. ते झाकण झुल्या बोलया काय, ते झाकण झुल्या नेडा बोलया असं
शिव्या द्याय शिव्या द्यायच्या नाही.
शिव्या द्यायचे नाही पण आजकाल
छोटे पोरं बघतायत, छोट्या पोरांना पण शिकवायचे नाही. नाही तर त्यांचा बाप नाही ते बापाला म्हण नाही ते बापाला म्हणतात पप्पा सायकल घेऊन द्या, पप्पा म्हणेल बस झाकण झुल्या. तो पोरग म्हणेल नाही येड्या बुल्या कशाला उगाच.
तसं नको करायला टाक.
हा,
पोरगे म्हणायचं पप्पा सायकल घेऊन द्या, पप्पा म्हणायचं पळ झाकण झुल्या नेडा.
पप्पा म्हणेल झाकण झुल्या, पोरग म्हणेल नाही येड्या बुल्या.
आपल्याला काही विषय काय व्हायला होय मित्रांनो.
हा, त्यामुळं आतापर्यंत जेवढ्या शिव्या दिल्या असतील त्याबद्दल आम्ही तुमचे
हा, तर आज ते आम्हाला सवयच आहे, तुम्ही इंस्टाला आमचं बघू शकता व्हिडिओ व्हिडिओ हा हा माफी मागतो आम्ही.
हा माफी मागतो, जाहीर माफी मागतो.
असंच खेळत राहा.
ए भाऊ,
तुम्ही बी हसा होय.
हा आम्ही तुम्हाला हसवत राहू.
हा, तुम्ही बी हसा,
हा
फक्त नाराज काय होऊ नका.
हा
आम्ही शिव्यात आम्ही व्हिडिओ शिव्या दिलेले आमच्याकडून काय. हा, तू काय बोलायलाच होय, सोपं नाही आपलं होय विषय.
हा
आणि जसं हो आणि जसं का यांनी डॉयला काढलाय तसं आम्ही बी काय काढलाय काय बी काय पाय आपण सोयल्या दुकानात आलतो बरं का कव्हर टाकायला, पण सोयलच नाही भावनो.
हा हा हा.
त्याचं पण मोबाईल रिपेअरिंगचं दुकान आहे, त्या दुकानात आम्ही आलतो, तुम्ही बघू शकता.
आता ती कुठं गेले काय माहिती.
हे आमची गल्ली बघा.
काय बाजून नियोजन काय, वातावरण काय, काय हालचाल?
काहीच नाही, हालचाल काय नाही.
काय नाही.
हा भैया चाललाय पुढे.
कोणता बाई?
विठ्ठल मामा बोलतो तू त्या.
हो शकता आणि वेशीत आलेलं आहे.
शांत बस.